पक्षात गद्दारी झाल्यानंतर माझ्यासारख्या अनेक तरुणांना या ठिकाणी पॉलिटिकल करिअर आमचं स्टार्ट झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जर पुन्हा आपण, तसं तर होणार नाहीये, देशभरामध्ये INDIA आघाडीचं वादळ पसरलेलं आहे, तरी चुकून जरी भाजपा नेतृत्वातील NDAचं सरकार पुन्हा देशात आलं तर माझ्यासारख्या तुमच्यासारख्या अनेक तरुणांचं राजकीय भविष्य खतऱ्यात, धोक्यात येईल. आपल्याकडे या निवडणुकीनंतर दोनच पर्याय राहतील, की तर भाजपमध्ये जा की तर तुरुंगामध्ये जा. आणि आपल्याला हे जर दोन्ही मान्य नसेल तर आपल्याला यांचा हे 400 पार, 200 पार, 300 पारचा मिशन हाणून पाडायचा आहे. आणि या ठिकाणी आपण वैशालीताईंसाठी किंवा वाळ्या मामांसाठी किंवा उद्धव साहेबांसाठी किंवा शरदचंद्र पवार साहेबांसाठी, या लोकांसाठी काम करायचं नाहीये, तर आपल्या स्वतःच्या राजकीय अस्तित्व राखण्यासाठी या ठिकाणी काम करायचं आहे. कारण की हे जर पुन्हा आले, जसं त्यांचा डायलॉग आहे, मी पुन्हा येईन, ते जर पुन्हा आले तर आपण राजकारणात कधीच पुन्हा येऊ शकणार नाही. आपल्याला राजकारण सोडून आपल्याला घरी बसावं लागेल. आपण सकाळी उठल्या उठल्या बातमीपत्रामध्ये, प्रसार माध्यमांमध्ये बघत असतो, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. सोशल मीडियाच्या माध्यमातून, याच्या त्याच्या पेड मीडियाच्या माध्यमातून आपण ऐकत असतो. हे आपल्याला सायकोलॉजिकली डिमोरलाइज करण्यासाठी हे जे यांची यंत्रणा काम करत आहे, हे सगळं बघून आपल्यामध्ये कुठेतरी नैराश्य येतो. आपल्याला कुठेतरी वाटत असतो की जर हे सगळं असंच होणार असेल तर मग आपल्याला या ठिकाणी एवढा राबून, एवढा काम करून याला काय अर्थ आहे? परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, मी पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी असल्यामुळे मी ज्या प्रकारे थोडाफार काय असेल ना, तुमच्या लोकांचा जास्त अभ्यास असेल, मी थोडाफार अभ्यास केलाय. आपल्या देशात 543 जागांपैकी 131 जागा हे दक्षिणेत आहे. साऊथचे जे 4-5 राज्य आहेत, तमिळनाडू, केरळ, आंध्रा, तेलंगणा आणि कर्नाटका, त्या ठिकाणी फक्त कर्नाटका वगळलं तर यांचं कधीही काही अस्तित्व, या भारतीय जनता पक्षाचा आणि या नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स अर्थात NDAचा काही अस्तित्व नाही. आणि कर्नाटकामध्ये देखील त्यांची पूर्वी सत्ता होती, सध्या तिथे काँग्रेसचं सरकार आहे आणि भारतीय जनता पक्षाचा तिथे बिगबुल असलेलं BS Yediyurappa हे स्वतः आता यांच्या विरोधात आहे. त्यामुळे साऊथमध्ये त्यांना 131 पैकी फार फार ते 9 ते 10 जागा मिळतील, त्याच्यावरती त्यांना एकही जागा मिळणार नाही.
आणि हे मी फक्त INDIA आघाडीचा कार्यकर्ता आहे, मी शिवसैनिक आहे म्हणून सांगत नाहीये, तर ती खरी परिस्थिती आहे. तुम्ही साऊथला व्हिजिट करा, तेव्हा तुम्हाला समजेल. साऊथमध्ये लिटरसी रेट जास्त आहे. केरळमध्ये 97% लिटरसी रेट आहे, साक्षरता दर 97% आहे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला फक्त 3% वोटिंग होतं. ते भारतीय जनता पक्षाला आणि या NDAला, त्यांच्या मित्र पक्षांना मतदान करत नाहीत. नंतर आपल्याला आपण जर वरती आलो, मध्य प्रदेशमध्ये 29 जागा आहेत. त्या ठिकाणी 2019 साली त्यांना 29 पैकी 29 जागा मिळाल्या होत्या. अर्थात त्यांना तिथे वाढण्याची संधी नाही. 5, 6, 10 जागा काहीतरी कमीच होतील, वाढण्याची संधी तर नाहीच, जास्त होतील, पण आपण एक अंदाज पकडूया की एक 5-6 जागा त्यांच्या त्या ठिकाणी कमी होतील. गुजरातमध्ये 26 पैकी गेल्या वेळेस 2019ला 26 पैकी 26 जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या होत्या, पण यावेळेस तसं काय वाटत नाही. जरी 30-40 जागा त्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल. हे जे सर्वे दाखवत आहेत, हे जे ABP C वोटरचा सर्वे असेल, इंडिया टुडेचा सर्वे असेल, जे काही सर्वे असतील ते सगळे फेक आहेत, सगळे बोगस आहेत, सगळं पेड सर्वे आहेत. ABP C वोटरचा सर्वे आल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला सी वोटरने त्यांच्या रजिस्टर्ड ट्विटर हँडलवरनं ट्विट केलं की हे जे सर्वे दाखवत आहेत ते सर्वे आम्ही केलेलं नाहीये, हे आमचं सर्वे नाहीये. ते ट्विट दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला डिलीट करायला लावलं. म्हणजे आपण जे पाहतोय ते सगळं सर्वे खोटे आहेत. त्यामुळे एका ध्येयाने, एका निश्चयाने, एका साथीने, एका उमेदीने आपल्याला काम करायचं आहे आणि देशभरामध्ये INDIA आघाडीचे जेवढे उमेदवार असतील, देशभरात, राज्यभरात, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपले नातेवाईक, मित्र, त्यांना आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे, INDIA आघाडीच्या उमेदवारांना जिथे कुठे ज्या ज्या पक्षाचे, मित्र पक्षाचे उमेदवार असतील त्यांच्यासाठी काम करायचं आहे, त्यांना निवडून आणायचं आहे. मी फक्त या दोघांना निवडून आणण्यासाठी काम करायचं नाहीये, तर स्वतःचा राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी, स्वतःला तुरुंगात जाण्यापासून थांबवण्यासाठी हे आपल्याला काम करायचं आहे. एक अजून विनंती करेन, या ठिकाणी काही लोक, राष्ट्रवादी पक्ष फुटला, आमची शिवसेना फुटली, काँग्रेसचे बडे नेते त्या ठिकाणी गेले, काही छोटे मोठे कार्यकर्ते पण त्या लोकांनी जरा हुशार व्हायचं आहे. इथे काही लोक आपल्या वरिष्ठ नेत्यांना येऊन सांगतात, आम्हाला तेवढ्याची ऑफर होती, आम्हाला एवढ्याची ऑफर होती, आम्ही जात नाही, आम्ही गेलो नाही. तर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला ऑफर होती तर 2 वर्ष कल्याण पूर्व युवा सेनेचा शहर प्रमुख आहे, मला एकही रुपयाची ऑफर कोणी दिली नाहीये, कारण की त्यांना माहिती आहे आमचा रक्तच भगवा आहे, आमच्या माथ्यावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब लिहिलेला आहे.
आम्हाला कितीही किती रुपये, किती खोके पेट्या दिले तरी आम्ही जाणार नाही, म्हणून आम्हाला लोकांना ऑफर नाही. ज्यांची निष्ठा बिकाऊ आहे फक्त त्यांनाच ऑफर आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे, आपल्याला इथून पण भेटणार आहे, आपल्याला तिथून पण भेटणार आहे, आपण दोघीकडून घेऊ, आपण मजा मारू. हे सगळे जर तुमच्या मनात भावना असेल तर तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रासोबत अन्याय करताय, देशासोबत अन्याय करताय. आपल्याला, मला माहिती आहे मी थोडा वेळ जास्त घेतोय, परंतु एवढ्या लोकांसमोर बोलण्याची संधी कमी वेळा मिळते, म्हणून मला फक्त 2 मिनिटं अजून सहन करा. आपण निवडणुकीचा प्रचार करत असताना कधीतरी आपल्याला असं वाटतो की जाऊ दे, आज आपण प्रचाराला नाही गेलो तरी काय होणार, आज आपण सभेला नाही गेलो तरी काय होणार नाही. आणि अनेक वेळा आपण आळशी होतो, आपल्याला आळून नाचत होते, महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम त्या ठिकाणी करत होते. आणि ते दिवस आठवल्यानंतर तुमच्यात एक राग निर्माण होईल, एक तुमचं रक्त त्या ठिकाणी सळसळायला सुरुवात होईल आणि तुम्ही जोमाने आणि अगदी ताकदीने काम कराल. या ठिकाणी बोलण्यासाठी अनेक मुद्दे आहेत, परंतु अनेक वक्ते या ठिकाणी इच्छुक आहेत बोलण्यासाठी, म्हणून तुर्तास थांबतो. सगळ्यांनी पुन्हा एकदा सांगतो, जोमाने सगळ्या युवा साथीदारांनी, युवा साथीदारांवरती जास्त जबाबदारी आहे, कारण की या विश्वामध्ये जिथं जिथं क्रांती घडली, जर्मनीची क्रांती असेल, रशियाची क्रांती असेल, या देशाचा स्वातंत्र्य लढा असेल, त्याची सुरुवात तरुणांनी केलेली आहे. म्हणून युवकांवरती जास्त जबाबदारी आहे. युवकांनी जास्त जबाबदारीने या ठिकाणी काम करूया. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.